नमस्कार, आज आपण करूयात मस्तपैकी अशी चमचमीत खूपच टेस्टी लागणारी चीज बटर पावभाजी. पावभाजी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते. हल्ली तर आता सगळ्या छोट्या मोठ्या समारंभात सुद्धा पावभाजी जवळजवळ करतातच आणि लहान मोठे सगळे अगदी आवडीने खातात. म्हणून आपण करतोय आज चीज बटर पावभाजी. त्याकरता मी हे वाटाणे घेतलेत, हे मी भिजत टाकलेत, आठ ते दहा तास भिजवले आणि छान ते भिजले गेलेत. ते मी आता कुकरमध्ये लावते. आपल्याला ह्या सगळ्या भाज्या कुकरमधनं शिजवून घ्यायच्या आहेत. हे बटाटे मी मोठे तुकडे केलेत बटाट्याचे, ते सुद्धा ह्याच्यात घालते. आठ ते दहा बटाटे, दोन ते तीन सिमला मिरच्या त्या पण मी मोठे तुकडे करून ह्याच्यात शिजायला ठेवते. फ्लावर मी स्वच्छ धुवून घेतला आहेत दोन तीन वेळा, तो ह्याच्यात घातला, तोही आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या भाज्या मी एकत्र करून आपल्याला त्यात आता पाणी घालायचं आहे. पाणी घालून आठ शिट्ट्या काढून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे कुकरमध्ये. हे अशा प्रकारे पाणी घालायचं आणि झाकण लावायचं कुकरचं आणि गॅसवर ठेवून आपल्याला आठ शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचं आहे. छान गाळ भाज्या शिजतात, त्या चांगल्या शिजल्या की आपल्याला कसं डावानेच हलवून घ्यायचं ते, त्याच्याकरता आपल्याला ते घोटत बसायची गरज नाही. आता हे आपण टोमॅटो मी मोठे तुकडे टोमॅटोचे केले, त्याची आपल्याला प्युरी करायची आहे. टोमॅटो फारसे लाल चुटूक नाही आहेत म्हणून मी आता याच्यातलं अर्ध बीट त्यात घालणार आहे. बीटाचं मी साल काढून घेतलं आहे. आता हे टोमॅटो आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि त्याच्याबरोबर बीटसुद्धा टाकायचे, म्हणजे आपल्याला टोमॅटो आणि बीट अशी ही प्युरी आपल्याला तयार करायची आहे, जी आपल्याला पावभाजीत घालायची आहे. हे बघा, आता हे मी मिक्सरच्या भांड्यात घातलं आणि हे वाटून घेते. आता मी छान असं वाटून घेतल्यावर ही आपली अशा प्रकारे टोमॅटो आणि बीटची प्युरी तयार झाली. अशा प्रकारे ही प्युरी तयार झाल्यानंतर आपला कुकर थंड पडला. आता भाज्या पण आपल्या शिजल्यात बघा, एकदम छान भाज्या शिजल्यात, गाळ झाल्यात भाज्या, एकदम व्यवस्थित झाल्यात बघा गाळ. आणि हे आपल्याला गरम असतानाच असं चमच्यानेच पटापट घोटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते जास्त रगडत बसायची गरज नाही आहे पावभाजी. अशा प्रकारे ती गाळ झालेली असल्यामुळे अशीच आपली चांगली होते पावभाजी. आपण आता कढई मग गरम झाली, त्यात मी बटर घातलं. बटरबरोबर लगेच आपल्याला तेल घालायचं, नाही तर बटर जळतं, म्हणून आपल्याला तेलसुद्धा तेल आणि बटर असं मिक्स घालून ते गरम झालं की त्यात तीन ते चार मोठे कांदे मी चिरून घेतलेत बारीक अगदी, ते घातलेत, ते परतून घ्यायचं आणि त्यात एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट ती पण आपण घातली.
ती पण छान अशी परतून घ्यायची. नंतर त्यात हिंग घालायचा, हळद घालायची, कश्मीरी लाल मिरची दोन चमचे मोठे, नंतर लाल तिखट जे चवीला तिखट आहे ते दोन चमचे मोठे घातले आणि एक मोठा चमचा पावभाजीचा मसाला तोही आपल्याला घालायचा आहे. हे सगळं घालून आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. रंग बघा अगदी छान येणार आहे हा बघा. आणि आता आपल्याला त्याच्यावर ही आपण जी टोमॅटो प्युरी केली आहे, टोमॅटो आणि बीटाची प्युरी, ती घालायची आहे. ती घालून परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे आणि रंग बघा सुरेख आला आहे आपला. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनटं झाकण ठेवलं की तेल सुटे तेल सुटतंच बघा, तेल सुटलंय छान. तेल सुटेपर्यंत असं हे परतून घेतलं की आपला रंग खूप सुरेख येणार आहे पावभाजीचा. हे आता आपल्याला जो रगडा आपण सगळा तो तयार केला होता, ज्या भाज्या मिक्स करून आपण जे शिजवून घेतलं होतं ते सगळं घातलंय मी याच्यात. नंतर मीठ घालायचं आहे आपल्याला, लिंबू पिळते मी आंबटपणाला, त्याच्यामुळे चव छान येते अगदी. आता बघा रंग पण बघा आपला आणि तवंग पण बघा कसा छान आलाय. आता हे सगळं एकत्र आपण व्यवस्थित करतोय बघा, रंग हळूहळू पावभाजीचा चढतोय. आपल्याला याच्यात वेगळा असा खायचा रंग टाकावा लागला नाहीये बीट घातल्यामुळे, त्याच्यामुळे सुरेख अशी चविष्ट पावभाजी आपली तयार झाली आहे. ही छान उकळू द्यायची मस्त. आणि एकीकडे मी आता ही भाजी शिजत आली आहे, होत आली आहे, त्याच्यामुळे मी आता एकीकडे पाव भाजायला पावाला बटर लावलंय आणि पाव भाजून घेते, म्हणजे आपली पावभाजी ही तयार आहे. ताटामध्ये बघा मी सर्व केली आहे पावभाजी आणि त्याच्यावर मस्तपैकी बटर आणि चीज, आ हा हा खूपच छान टेस्टी, गरम गरम अतिशय छान चवीला लागणारी अशी पावभाजी ही तयार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही नेहमी नेहमी अशीच पावभाजी करत राहाल. त्यामुळे एकदा नक्की करून पहा tasty tasty cheese butter pav bhaji. तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.
माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.